जिल्ह्यात पावसाच्या हजेरीनंतर शेतकऱ्यांनी मिरचीची लागवडीला सुरुवात केली आहे. मागील आर्थिक वर्षात मिरचीची विक्रमी आवक बाजार समितीत झाली होती. विक्रमी आवक झाल्यामुळे मिरचीला चांगला भाव बाजार समितीत मिळाला होता. त्यामुळे यंदा देखील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे, परंतु पाहिजे तसा पाऊस अजूनपर्यंत पडला नाही. परंतु बागायतदार शेतकऱ्यांनी पहिलेपासूनच पिकं लावण्यास सुरुवात केली आहे. यावर्षी नंदुरबार तालुक्यात मिरचीची मोठ्या प्रमाणात लागवड शेतकरी करत आहेत. मागील वर्षी मिरचीला चांगला भाव मिळाल्यानं शेतकऱ्यांनी मिरचीकडे लक्ष केंद्रित केले आहे. विकास पाटील यांनी आपल्या 4.5 एकर क्षेत्रात गौरी या वाणाची मिरची लावली आहे. 2 वर्षांपासून विकास पाटील हे मिरची लागवड करीत आहेत. मिरचीचे उत्पन्न चांगल्या प्रकारे निघावे आणि कमी पाण्याचा वापर होऊन रोप चांगल्या प्रकारे जगतील यासाठी विकास पाटील यांनी संपूर्ण क्षेत्रात मल्चिंग टाकून अर्थात प्लास्टिकचे आच्छादन करून मिरची लागवड केली आहे. यामुळे अनावश्यक तण उगत नाही व कमी पाण्यात चांगल्या प्रकारे पीक जगून उत्पन्न चांगले निघते. मागील आर्थिक वर्षाप्रमाणे यावर्षी मिरचीची बाजारात विक्रमी आवक होऊन चांगला दर मिरचीला मिळेल अशी आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
मल्चिंगचा एक फायदा असा आहे की गवत वगैरे घाण हे उगत नाही, प्लस पाणीचा बचत होऊन जातो. विहिरीला किंवा बोरला पाणी कमी राहिलं तर आपल्याला फायदा एक मल्चिंग टाकल्यावर चांगला फायदा राहतो आणि मिरचीला आपण बुरशी वगैरे येत नाही.
एकरमध्ये मिरची लावा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.